दर्शन घेता घेता, हो दर्शन घेता घेता आनंद मनाला फार. दर्शन घेता घेता आनंद मनाला फार. शेगावीच्या गजाननाचे लागले मला वेड. हो शेगावी गजाननाचे लागले मला वेड. हो शेगावीच्या गजाननाचे लागले मला वेड. दर्शन घेता घेता, हो दर्शन घेता घेता आनंद मनाला फार, आनंद मनाला फार. शेगावीच्या गजाननाचे लागले मला वेड. शेगावीच्या गजाननाचे लागले मला वेड. गुरुवार दिवशी गर्दी भारी, गुरुवार दिवशी गर्दी भारी. भक्तजनाची लोटालोटी होई, भक्तजनाची लोटालोटी होई. गुरुवार दिवशी गर्दी भारी, भक्तजनाची लोटालोटी होई. मूर्ती नयनी दिसता, मूर्ती नयनी दिसता, भाग्य किती थोर. मूर्ती नयनी दिसता, भाग्य किती थोर. या शेगावीच्या गजाननाचे लागले मला वेड. या शेगावीच्या गजाननाचे लागले मला वेड. दर्शन घेता घेता, हो दर्शन घेता घेता आनंद मनाला फार, आनंद मनाला फार. या शेगावीच्या गजाननाचे लागले मला वेड. या शेगावीच्या गजाननाचे लागले मला वेड. या शेगावीच्या गजाननाचे लागले मला वेड. भक्तजन येती दर्शन घेती, भक्तजन येती दर्शन घेती. हात जोडून या आशीर्वाद मागती, हात जोडून या आशीर्वाद मागती, हात जोडून या आशीर्वाद मागती. भक्त भजन गाती, हो, भक्त भजन गाती नाचती मोर. या शेगावीच्या गजाननाचे लागले मला वेड. या शेगावीच्या गजाननाचे लागले मला वेड. दर्शन घेता घेता, हो, दर्शन घेता घेता आनंद मनाला फार. या शेगावीच्या गजाननाचे लागले मला वेड. या शेगावीच्या गजाननाचे लागले मला वेड. असा कसा संत हा योगी म्हणते याला, असा कसा संत हा योगी म्हणते याला. भक्तजन कसे येते देवा तुझ्या दर्शनाला, भक्तजन कसे देवा येते तुझ्या दर्शनाला, भक्तजन कसे देवा येते तुझ्या दर्शनाला. गण गण गणात मंत्र दिला हो भक्ताला, गण गण गणात मंत्र दिला हो भक्ताला. या मंत्राने तारून गेले लहान थोर, या मंत्राने तारून गेले थोर. शेगावीच्या गजाननाचे लागले मला वेड. या शेगावीच्या गजाननाचे लागले मला वेड. दर्शन घेता घेता आनंद मनाला फार. या शेगावीच्या गजाननाचे लागले मला वेड. या शेगावीच्या गजाननाचे लागले मला वेड. या शेगावीच्या गजाननाचे लागले मला वेड. एका जनार्दनी बाबाची कीरती, एका जनार्दनी बाबाची कीरती, भक्तजन मंदिरी येती, भक्तजन मंदिरी येती. एका जनार्दनी बाबाची कीरती, भक्तजन मंदिरी येती. झुणका भाकरी प्रसाद मुखात अमृत भरते, झुणका भाकरी प्रसाद मुखात अमृत भरते. या शेगावीच्या गजाननाचे लागले मला वेड. या शेगावीच्या गजाननाचे लागले मला वेड. दर्शन घेता घेता, हो, दर्शन घेता घेता आनंद मनाला फार.
आनंद मनाला फार. या शेगावीच्या, या शेगावीच्या, या शेगावीच्या गजाननाचे लागले मला वेड. या शेगावीच्या गजाननाचे लागले मला वेड. या शेगावीच्या गजाननाचे लागले मला वेड, लागले मला वेड, लागले मला वेड, लागले मला वेड. सद्गुरु गजानन महाराज की जय.